महानगरपालिकेच्या झोन कार्यालय अंतर्गत स्वच्छ कार्यालय स्वच्छता अभियान राबविण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये मुख्यालयातील लेखा विभागाने बाजी मारत अव्वल नंबर पटकावला. विजेता विभागाला महानगरपालिका आयुक्त यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले. शहरात महानगरपालिका प्रशासनाकडून एक ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट दरम्यान हम होंगे कामयाब श्रमदान स्वच्छता अभियान राबविण्यात येत असताना महानगरपालिका आयुक्त यांनी सुरुवात आपल्या स्वतःच्या कार्यालयाकडून करण्याचा निर्धार करत मुख्यालय ते झोन कार्यालय आणि इतर विभाग स्वच्छ करून घेण्याचे आदेश दिले. त्यानंतर मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी चौदा ऑगस्ट रोजी प्रत्यक्ष सर्व विभागाची पाहणी करून त्या त्या विभागाला मार्क देण्यात आले. यात अनेक विभागात धूळ, जुना दस्तावेज, रेकॉर्ड घाण आढळून आले असता त्यांना दंड आकारण्यात आला. या दंडाच्या रकमेतून त्या कार्यालयात सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या अभियानात सहभागी झालेल्या विभागातील कार्यालयांना पंधरा ऑगस्ट रोजी ध्वजारोहण सोहळा प्रसंगी गौरविण्यात आले. प्रथम क्रमांक मुख्य लेखा विभागाने वित्त आणि लेखा परीक्षण जकात नाका, यांत्रिकी विभाग, विद्युत विभाग, स्मार्ट सिटी कार्यालयात यांनी सुद्धा क्रमांक पटकावला आणि महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांच्या हस्ते पारितोषिक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.